शुभ दुपार सगळ्यांना. तर कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसे स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर कालचा व्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर तो महाशिवरात्रीचा सकाळपासून ते दुपारपर्यंतचा व्लॉग होता. मात्र आता दुपारनंतरचा सगळा व्लॉग तुम्हाला येणार आहे, तर व्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा. तर चला मग. चला, आत्ताच फराळाचं वगैरे झालं माझं. अपेक्षा इकडे झोपलेली आहे. झोपत आहे ती आज. तर संडे आहे, सुट्टी आहे मस्त. मुलांनाही आज आणि अपेक्षाला उद्याही सुट्टी आहे. माहीत नाही कशाची दिली, पण त्यांनी रिझन महाशिवरात्रीचंच दिलेलं आहे मॅसेजमध्ये. पण उद्याही सुट्टी आहे अपेक्षाला शाळेला. तर चला ब्लॉग कंटिन्यू करत राहा. तर चला आता सायंकाळचे वाजले आहेत 4:30. अपेक्षा इकडे बसलेली आहे तिच्या मैत्रिणींसोबत खाली खेळून राहिलेले आहे त्या. आज सुट्टी आहे सगळ्यांना मस्त, नाही तर मग त्यांना काही वेळ नसतो, शाळा असली की ट्युशन असल्या मुलांच्या. तर चला आता मी सायंकाळची जी काही कामं आहेत ती करते. चहा ठेवते आधी, चहा घेते पहिले. चला तर इकडे चहा ठेवून घेतलेला आहे मी आणि इकडे आता हा साबुदाणा ना भिजत घालते मी सायंकाळसाठी. सक्षम इकडे मॅच बघत बसलेला आहे. ए थोडा दूर बस ना सक्षम, थोडा दूर बस, मागे हो थोडासा, इतक्या जवळ नको बसू. चला मी चहा घेते. तर आता सायंकाळ झालेली आहे आणि तुळशीजवळ देवाजवळ दिवा वगैरे लावून घेतला मी. तर ही शोभायात्रा ना घराच्या मागच्या बाजूनेही एक शिवजीचं मंदिर आहे, तर तिथूनच निघालेली होती ही सगळी कलश यात्रा वगैरे जे काही होतं, तर तेच थोडा वेळ बघत होतो. तर आता मलाही मंदिरात जायचं आहे, तर चला मी पटकन रेडी होते. तर चला मी रेडी झालेली आहे आणि आता मंदिरात ना छान शंकरजी पार्वतीचं लग्न वगैरे असणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, तुम्हीही एन्जॉय करा सगळं. तर चला जाऊया. अपेक्षा तर चला, आम्ही मंदिरात निघालेलो होतो आणि आजचाही व्लॉग खूप छान असणार आहे. मंदिरात तुम्हाला छान शिवजी पार्वतीचं लग्न सोहळा सगळं बघायला मिळणार आहे. तर व्लॉग स्किप न करता कंटिन्यू करत राहा आणि तुम्हीही एन्जॉय करा.
नाही होत. मी नाही घेत.
तर आता सगळे भोलेबाबाच्या मंदिरातनं ना शीतलामाता मंदिरमध्ये आलेले होते, जे की तुम्ही नेहमीच माझ्या व्लॉगमध्ये बघितलेलं आहे मंदिर. आणि छान अशी वाजत गाजत मस्त असं भोलेबाबांना दर्शनासाठी आणलेलं होतं इथे. आणि आल्यानंतर मग आरती वगैरे झाली इथे. तर बघा, हे आहेत आपले भोलेबाबा. तर चला आता कालीमातेच्या मंदिरात गरबा वगैरे केला आणि आता परत आम्ही शंकरजीच्या मंदिरात आलेलो होतो सगळे. आणि आता पुढे शिवजी आणि पार्वतीचा सगळा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. तर चला बघा पुढे. आणि इकडे अपेक्षा आपल्या मैत्रिणींसोबत बसलेली आहे, सगळ्यांसोबत. तर चला आता शिवजी आलेले आहेत आणि आता ते पार्वतीलाही घेऊन येणार आहेत. तर इथे जे नॅचरल म्युझिक वाजत होतं आणि बँड वगैरे होता, तर ते बघून अजून तुम्हाला खूप छान वाटलं असतं ते सगळं. मात्र मी ते लावू शकत नाही, कारण कॉपीराईट वगैरे येण्याचे चान्सेस असतात, म्हणून तो सगळा आवाज मी इथनं रिमूव्ह केलेला आहे, स्किप केलेला आहे. तर बघा, शब्दात सांगण्याची तर काही गरजच नाही, शब्द अपुरे पडतील असा सुंदर आजचा जो सगळा मंदिरातील कार्यक्रम आहे तर तो खूप छान असा आयोजित केलेला होता. आणि माता पार्वती, शिवजी, बघा ते मुलं किती छान तयार होऊन आलेले आहेत आणि सगळ्यांना आता अक्षदाही मिळालेल्या आहेत आणि मंगलाष्टकांनाही सुरुवात झालेली आहे. तर सगळे एन्जॉय करा लग्न, जो काही आज विवाह सोहळा आहे तो. आणि जे कोणी अगदी मनापासून महाशिवरात्री करतात तर कमेंटमध्ये नक्कीच हर हर महादेव लिहा. तर चला सगळे एन्जॉय करा.
तर छान असा सगळा विवाह सोहळा संपन्न झाला आणि सगळ्यांनी भरपूर असं एन्जॉय केलं आणि खूप छान झाला. आणि त्यानंतर मग परत ना मिरवणूक वगैरे छान काढण्यात आली. तर सगळी मिरवणूक वगैरे ना फिरवून मग आम्ही परत मंदिरात आलेलो होतो. आल्यानंतर मग माता पार्वती आणि भगवान शिवसोबत आम्ही ना फोटो वगैरे काढून घेतला आणि त्यानंतर आता घरी निघालेलो होतो. तर मंदिरातनं आल्यानंतर मग इकडे ना साबुदाणा बनवून घेतला आणि इकडे ताक मी फोडणी घातला आता. आणि आता चला फराळाचं वगैरे करून घेते. तर आता स्वयंपाक वगैरे केलेला नाही आहे, सगळ्यांसाठी मी साबुदाण्याची उसळच केलेली आहे, कारण सगळ्यांनाच आवडते साबुदाण्याची उसळ. तर चला आता सगळ्यांसाठी फराळाचं काढून घेते, देवालाही नैवेद्य दाखवून देते आणि व्लॉगचा एंड मी इथेच करते. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.